पालकांनी बोगस शाळांमध्ये आपल्या मुलांना टाकू नये. डॉक्टर रवींद्र काकडे, शिक्षण विस्तार अधिकारी, जालना. चैतन्य टेक्नो स्कूलवर शिक्षण विभागाची पुन्हा कारवाई. शहरातील संभाजीनगर भागात असलेल्या चैतन्य टेक्नो स्कूलला शिक्षण विभागाकडून अनधिकृत शाळा म्हणून घोषित करीत यापूर्वी दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. परंतु तरीही व्यवस्थापनाने शाळा सुरू ठेवली होती. त्यामुळे गुरुवारी पुन्हा शिक्षण विभागाने शाळा प्रशासनास नोटीस बजावली असून तात्काळ शाळा बंद न केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही नोटिसीद्वारे देण्यात आला आहे. जालना शहरातील संभाजीनगर येथील चैतन्य टेक्नो स्कूलबाबत प्राप्त तक्रारीनुसार शिक्षण विभागाकडून चौकशी करण्यात आली होती. चौकशी दरम्यान संबंधित शाळेला शासन मान्यता नसणे, UDISE क्रमांक नसणे आदी बाबी समोर आल्या होत्या. त्यामुळे अनधिकृत शाळा सुरू ठेवू नये अशा सूचना शिक्षण विभागाने दिल्या होत्या. परंतु नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होताच शाळा व्यवस्थापनाने मुलांचे प्रवेश करून घेतले. त्यावेळीही शिक्षण विभागाने नोटीस दिली होती, परंतु या नोटिसीला शाळा प्रशासनाकडून केराची टोपली दाखवण्यात आली. त्यानंतर शिक्षण विभागाकडून पुन्हा शाळेची चौकशी करून नोटीस दिली होती. शिवाय शिक्षण अधिकाऱ्यांनी 23 जुलै रोजी सुनावणी घेत शाळा अनधिकृत घोषित करून 1 लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आला होता. तसेच शाळा सुरू असल्यापासून प्रतिदिन 10,000चा दंड ठोठावला होता. शिक्षण विभागाने कारवाई करूनही ही शाळा सुरू असल्याचे समजल्यानंतर पुन्हा शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी 29 ऑगस्ट रोजी सकाळी शाळा प्रशासनाला नोटीस दिली आहे. अनधिकृत शाळा तात्काळ बंद करा, अन्यथा कायदेशीर कारवाई करू असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रवींद्र काकडे, गोलापांगरी केंद्राचे केंद्र प्रमुख उद्धव पवार, जामवाडीचे केंद्र प्रमुख सुनील ढाकरगे आदींच्या वतीने कारवाई करण्यात आली.
चैतन्य टेक्नो स्कूलचा काय प्रकार आहे?
अनधिकृत चैतन्य टेक्नो स्कूल ही मनीषनगर संभाजीनगर येथे गेल्या फेब्रुवारीपासून सुरू आहे. यासाठी आपण वारंवार सदरील शाळेला नोटीस दिली, चौकशी केली. सदरील शाळेला गेल्या फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 3 महिन्यामध्ये आपण पत्र देऊन त्यांना आदेशित केलं होतं की आपण सदरील शाळा ही अनधिकृत आहे, आपल्याला कुठलीही शासनाची मान्यता नाही, UDISE नाही, त्यामुळे आपण शाळा सुरू करू नये. परंतु प्रशासनाने आपल्याला यांच्या पत्र दिलं. BDM Shri Giri Sachinji Giri यांनी आपल्याला पत्र देऊन असं सांगितलं होतं की आम्ही शाळा सुरू करणार नाही, जोपर्यंत आम्हाला UDISE मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शाळा सुरू करणार नाही. परंतु सदरील शाळा ही जून महिन्यामध्ये पोरांना प्रवेश करत होती विद्यार्थ्यांना. त्यावेळेस आम्ही परत एकदा मी स्वतः शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रवींद्र काकडे आणि गट शिक्षण अधिकारी आदरणीय आसावरी काळे मॅडम यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पंचनामा करून सदरील शाळेत समज दिली की आपण प्रवेशित विद्यार्थी करत आहात. त्यावेळी सुद्धा प्रशासनाने आम्हाला लेखी पत्र दिलं की आम्ही कुठल्याही पद्धतीचे विद्यार्थ्यांना प्रवेशित करत नाही आणि पालकांचं आर्थिक नुकसान करत नाही. परंतु शाळेने कुठल्याही प्रशासनाच्या आदेशाला न जुमानता शाळा सुरू ठेवली. शेवटी मान्य शिक्षणाधिकारी कैलासजी दातके साहेब यांनी त्यांच्या दालनामध्ये मुख्याध्यापिका श्रीमती दीपा मॅडम आणि व्यवस्थापक श्री गिरी सर यांची प्रत्यक्ष हिअरिंग घेऊन त्यांच्याकडून सखोल अशी चौकशी केली आणि त्यांनी चौकशीमध्ये हे मान्य केलं की सदरील शाळेला अद्यापपर्यंत मान्यता आलेली नाही आणि सदरील शाळा ही अनधिकृत आहे. त्याद्वारे दिनांक 23 जुलै 2024 रोजी सदरील शाळा ही अनधिकृत घोषित करण्यात आली आणि RTE ॲक्टनुसार शासनाच्या प्रचलित नियमानुसार सदरील शाळेस 1 लाखाचा दंड ठोठावण्यात आला आणि जेव्हापासून शाळा सुरू तेव्हापासून प्रतिदिन 10,000 रुपये दंड या ठिकाणी शाळेला ठोठावण्यात आला आणि शाळेला तात्काळ सदरील पैसे भरण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे प्रशासनाने 5x6चा जो की माझ्या मागे फ्लेक्स दिसतो, हा फ्लेक्स लावून पालकांना आणि सर्वांना हे माहीत व्हावं की सदरील शाळा अनधिकृत अशा पद्धतीची कारवाई केली. परंतु आजपर्यंत आज 29 ऑगस्टपर्यंत सदरील शाळा अद्यापही अनधिकृतपणे चालू आहे. म्हणून आज आपण पुन्हा एकदा त्यांना सदरील नोटीस देऊन आता मात्र कायदेशीर कारवाई आपण करणार आहोत, याबाबत त्यांना गांभीर्याने अशी नोटीस दिली आहे. या ठिकाणी प्रशासनातील सर्व कर्मचारी उपस्थित होते.
काय कारवाई केली आज आपण?
आज आपण त्यांना नोटीस देऊन कायदेशीर कारवाई करण्याची ताकीद दिलेली आहे.
काय नाव आपलं?
मी डॉक्टर रवींद्र काकडे, शिक्षण विस्तार अधिकारी, जालना शहर.